हिंदू धर्मात भगवान शिव यांना एक प्रमुख देवता म्हणून महत्त्वपूर्ण स्थान आहे. महादेवाचे प्राचीन काळापासून अनेक भक्त आहेत. ते वेगवेगळ्या प्रकारे भक्ती करून महादेवाला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांची भक्ती करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. अशाच एका भक्ताची कहाणी आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपले Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. महादेवाचा एक भक्त होता, तो म्हणजे थिन्नन. त्याला महादेवाबद्दल खूप आकर्षण होते. तो एक निष्पाप भक्त होता. त्याला महादेवाची पूजा कशी करायची, विधी कसे करायचे याबद्दल कुठलेही ज्ञान नव्हते. तो शिकारी होता. जंगलातून मांस गोळा करून आणायचा. एके दिवशी त्याला जंगलात पावलांचा आवाज ऐकू आला आणि तो झाडांमध्ये लपला. त्याला त्या ठिकाणी एक पुजारी दिसला. तो पुजारी शिवलिंगाजवळ येत होता. त्यानंतर त्या पुजारीने आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला, शिवलिंगावर अभिषेक केला आणि त्यानंतर फुले, फळे, भाज्या अर्पण केले आणि मंत्रजप केला. थोडा वेळ तिथे ध्यानस्थ बसला आणि मग त्या ठिकाणाहून निघून गेला. आता या शिकारीला वाटले की तोही असेच करू शकतो. मग पुजारी गेल्यानंतर तो त्या ठिकाणी आला आणि त्याला वाटले मी सुद्धा अभिषेक करावा, परंतु त्याच्याकडे कुठलेच भांडे, कुठलेच पात्र नव्हते. म्हणून त्याने तोंडात पाणी आणले आणि त्याच्याजवळ जे मांस होते ते महादेवाला अर्पण केले. ते तोंडात पाणी आणून त्याने त्याच्याने अभिषेक केला. दुसऱ्या दिवशी पुजारी आला. त्या पुजारीने बघितले की या ठिकाणी मांस पडलेले आहे. तेव्हा त्याला वाटले की कुठल्या तरी प्राण्याने या ठिकाणी आणून टाकले असेल, म्हणून त्या पुजाऱ्याने सर्व स्वच्छता केली. त्यानंतर त्याने शिवलिंगाचा अभिषेक केला, मंत्रजप केला आणि नेहमीप्रमाणे पूजापाठ करून त्या ठिकाणी फुले, फळे अर्पण केली आणि तो निघून गेला. त्यानंतर पुन्हा तिथे शिकारी आला आणि शिकारीने नेहमीप्रमाणे तोंडात पाणी आणले आणि हातात मांस आणले, ते महादेवाला अर्पण केले. असा नित्यक्रम नेहमी चालू राहिला. पुन्हा एकदा पुजारी आला. पुजारीने हे बघितले, त्याला खूप वाईट वाटत होते. मग एका दिवशी तो जंगलात लपला. त्याला मनात विचार आला की हे महादेवा, हे असे का घडत आहे, कोण करत आहे हे? हे बघण्यासाठी तो झाडांमध्ये लपला. त्या ठिकाणी थोड्या वेळाने तो शिकारी आला. त्या शिकारीने नित्याप्रमाणे तोंडात पाणी आणले आणि मांस आणले. हे महादेवाला त्याने अर्पण केले आणि महादेवाला सांगितले, हे महादेवा, मी तुमचा भोळा भक्त आहे. मला तुमची पूजा कशी करायची, काय मंत्र म्हणायचा मला काहीच माहीत नाही. माझी पूजा स्वीकार करा. असे म्हणून तो त्या ठिकाणाहून निघायला लागला. त्यावेळेला तो पुजारी त्याला रागवला आणि त्याला त्या ठिकाणाहून हकलून दिले. नंतर पुजारी घरी निघून आला. घरी निघून आल्यानंतर पुजारी विचारा विचारामध्ये झोपून गेला. त्या पुजारीला त्या दिवशी खूप वाईट वाटत होते की शिवलिंग अशुद्ध झाले आहे. आता पुन्हा त्या शिवलिंगाची उद्या सकाळी व्यवस्थित स्वच्छता करायची आणि मंत्रजप करायचे. आणि मग या विचारात तो झोपला आणि स्वप्नात महादेवांनी त्या पुजारीला दर्शन दिले आणि त्याला सांगितले की माझी भक्ती करणारे माझे भक्त माझ्याप्रमाणे भोळे आहेत. माझ्या भक्तांनी जे मला भोळ्यापणाने अर्पण केले ते मी स्वीकार करतो. तसंच तो शिकारी सुद्धा माझा भोळा भक्त आहे.
या भोळ्या भक्ताची मी परीक्षा घेणार आहे आणि तुला जर तो भोळा भक्त कसा आहे ते बघायचे असेल तर तू उद्या सकाळी बघ. दुसऱ्या दिवशी सकाळी पुजारी त्या ठिकाणी येतो आणि महादेवाचे अभिषेक पूजा करतो आणि देवाला सर्व काही अर्पण करून तो झाडांमध्ये लपून बसतो. त्या ठिकाणी पुन्हा थोड्या वेळाने तो शिकारी येतो आणि महादेवाला मांस आणि तोंडामध्ये पाणी घेऊन येतो. तो त्या ठिकाणी आल्यानंतर ते सर्व अर्पण करतो आणि महादेवाशी बोलतो. महादेवाला सांगतो की हे महादेवा, तुम्ही माझे मांस का स्वीकार केले नाही? मला तुमची पूजा करता येत नाही, तुम्हीच मला सांगा तुमची पूजा कशी करावी. त्यावेळेला शिवलिंगावर जे दोन डोळे कोरलेले असतात त्यापैकी एका डोळ्यातून रक्त यायला लागते. हे बघून तो शिकारी घाबरून जातो आणि मग त्याला काय करावे ते सुचत नाही. पण तरीसुद्धा तो अनेक प्रयत्न करतो आणि नंतर जडीबुटी आणि वनौषधी घ्यायला जातो. ते घेऊन येतो आणि त्याचा लेप बनवून महादेवाच्या एका डोळ्याला लावतो. ते लावल्यानंतर त्या डोळ्याचं रक्त थांबतं, पण दुसऱ्या डोळ्यातून रक्त यायला लागतं. मग आता या ठिकाणी सुद्धा तो त्या जडीबुटीचा, त्या वनौषधींचा लेप लावतो. त्याला खूप वाईट वाटत असतं, तो खूप रडत असतो की हे असं का होतंय, ते का रडताय, त्यांना का वाईट वाटतंय, काही माझ्याकडून चुकलं का, अशा विचार करत करत तो दुसऱ्या डोळ्याला लेप लावतो. आता हे दोन्ही डोळ्यांना तो लेप लावतो, पण हे सर्व प्रयत्न करून सुद्धा त्या डोळ्यांमधून रक्त थांबत नाही. मग तो ठरवतो की आता या डोळ्यांचा काही उपयोग नाही. तेव्हा तो महादेवाला स्वतःचा डोळा काढून अर्पण करतो आणि ह्या सर्व घटना तो पुजारी लपलेला असतो तो पाहत असतो. तो सुद्धा घाबरतो. आता एक डोळा अर्पण केलेला असतो, मग आता दुसरा डोळा सुद्धा तो अर्पण करून देणार असतो. पण त्याला असे वाटते की मी पहिला डोळा देवाला अर्पण केला आणि दुसरा डोळा मी अर्पण करणार, पण मी ज्यावेळेला अर्पण करणार तर मला दिसणार नाही तो डोळा कुठे ठेवायचा आहे. म्हणून तो त्या ठिकाणी खून म्हणून शिवलिंगावर पाय ठेवतो आणि त्यानंतर दुसरा डोळा सुद्धा काढतो आणि तो डोळा ज्या ठिकाणी शिवलिंगावर पाय ठेवलेला आहे त्या ठिकाणी तो डोळा त्या महादेवाला अर्पण करतो आणि नंतर नमस्कार करतो. तेवढ्यात महादेव तिथे प्रकट होतात. त्याची भक्ती पाहून ते प्रसन्न होतात. महादेव त्याला म्हणतात, हे प्रिय भक्ता, तुझे माझ्यावर निस्वार्थ प्रेम आहे. मी तुला तुझे डोळे परत देतो आणि तुला आणखी काय हवे आहे तेही सांग. तेव्हा तो शिकारी म्हणतो, हे प्रभू, मला नेहमी तुमच्यासोबत राहायचे आहे. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने त्याचे डोळे त्याला परत केले आणि त्यानंतर तो भक्त कन्नप्पा शैव संत बनले. त्या कन्नप्पाला भगवंताने कन्नप्पा नयनार म्हणजे भगवंताचा भक्त, म्हणजे महादेवाचा भक्त, डोळे अर्पण करणारा अशी उपाधी दिली. कन्नप्पाने ज्या ठिकाणी आपले डोळे अर्पण केले त्या ठिकाणी कालहस्ती मंदिर आहे. कन्नप्पाची शिवावरील शुद्ध भक्ती आणि प्रेम यामुळे त्यांना प्रभूसोबत उपस्थित असण्याचा आशीर्वाद मिळाला आणि त्या पुजारीला सुद्धा भगवंताने दर्शन दिले, कारण तो पुजारी सुद्धा निस्वार्थ भक्त होता. अशी ही भोळ्या भक्ताची कथा. डोळे अर्पण करण्याच्या त्याच्या निस्वार्थ कृत्यामुळे भक्त तमिळ इतिहासातील सर्वात आदरणीय संतांपैकी एक बनले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.